नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांजरी तालुका चिकोडी येथील दलित समाजातील मिलन आप्पासाहेब लंबुगोळ यांच्या राहत्या घराला गुरुवारी रात्री अचानक विजेच्या शॉर्टसर्किटने आग लागून संपूर्ण घर जळून संसारोपयोगी साहित्य व इतर साहित्यही आगीत बेचिराख पडले होते. त्यामुळे संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडल्याची माहिती मिळताच विधान परिषदेचे माजी सदस्य, मांजरी येथील सर्वसामान्य जनतेला प्रत्येक त्यांच्या संकटावेळी धावून येणारे नेतृत्व महांतेश कवटगीमठ यांनी आपल्या महांतेश कवटगीमठ फाउंडेशनच्या वतीने सदर कुटुंबियाला अर्थसहाय्य करून आपली मानवीयता व समाजकार्य जपले आहे. पुढील काळातही महांतेश कवट आणि फाउंडेशनच्या माध्यमातून अचानक संकटात सापडलेल्या कुटुंबियांना मदत करून त्यांना कुटुंबियांना अर्थसहाय्य करणे व सांत्वन करणे याच उद्देशाने पुढील कार्य सुरू राहणार असे प्रतिपादन शरद कवटगीमठ यांनी व्यक्त केले. मांजरी तालुका चिकोडी येथे पीडित कुटुंबियाला महांतेश कवटगीमठ फाउंडेशनच्या वतीने सहाय्यधन वितरण करताना ते बोलत होते. कवटगीमठ कुटुंबियांचे तिसरी पिढी ही समाजकारण व राजकारणात सक्रिय आहे. त्यामुळेच आज सामाजिक उपक्रम राबवण्याच्या उद्देशातून या फाउंडेशनची स्थापना करण्यात आली आहे. सदर फाउंडेशनच्या वतीने अन्य दुर्घटना व अनेक ठिकाणी सहाय्य करून त्यांना सांत्वन करण्याचं ध्येय आपण कायम राखणार असल्याचे शरद कवटगीमठ यांनी यावेळी सांगितले. यावेळी मांजरी प्राथमिक कृषी पत्तीने सहकार संघाचे अध्यक्ष मोहन लोकरे, महालक्ष्मी संस्थेचे संस्थापक ज्योतिराम यादव, दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक अमर यादव, ग्रामपंचायत सदस्य सुशांत लंबुगोळ, शशिकांत पाटोळे, शीतल यादव, तात्यासाहेब पायमल, दुर्योधन वसवाडे, अनिल कासाई, सुनील कासाई, राघवेंद्र लंबुगोळ, नितीन मायनावर, मुकेश लंबुगोळ, सनतकुमार पाटील, अमोल जाधव, अण्णाप्पा जाधव, अशोक काळविरे, सुखदेव पाटोळे, नामदेव पाटोळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಏನು ಕಳೆದ ದಿನದಾಗ ನಮ್ಮ ಮಿಲಿಂದ್ ಶಿವಪ್ಪ ಲಂಬುಗೋಳ ಮನೆಯವರ ಒಂದು ಬೆಂಕಿ ಅವಘಡ ಆಗಿತ್ತು. ಅದನ್ನು ನಾವು ಶೀತಲನ್ನಾಗ ಹೇಳಿದೆವು. ಶೀತಲನ್ನ ಹಿಂಗಿನ ಹಿಂಗಾಗೈತಿ, ಬಡತನ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಐತೆ ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ ಅವರು ತತ್ಕ್ಷಣ ಮಾಂತೇಶನಾಗ ಫೋನ್ ಮಾಡಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ಮಾಂತೇಶನ ನಮ್ಮ ದಲಿತ ಸಮಾಜ ಮ್ಯಾಗ ಭಾಳ ಒಂದು ಕಾಳಜಿ, ಅದಕ್ಕೆ ತತ್ಕ್ಷಣ ಅವರು ಸುಪುತ್ರರನ್ನು ಕಳಿಸಿ ಒಂದು ಧನ ಸಹಾಯ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮಾಂತೇಶ್ ಕವಟಗಿಮಠ ಫೌಂಡೇಶನ್ಗೆ ಮತ್ತು ಮಾಂತೇಶನಗಳಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು.
ಕಳೆದ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಏನು ಮಾಂಜ್ರಿ ಗ್ರಾಮದ ಒಂದು ಮನೆಯಲ್ಲಿ ಶಾರ್ಟ್ ಸರ್ಕ್ಯೂಟ್ದಿಂದ ಏನು ಒಂದು ಘಟನೆ ನಡೆದಿದೆ, ಏನು ಮನೆ ಸುಟ್ಟು ಹೋಗೈತಿ. ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ನಾನು ಮಾಂಜ್ರಿ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಭೇಟಿ ನೀಡಿ ಅವರ ಮನೆಯವ್ರಿಗೆ ಸಾಂತ್ವನವನ್ನು ಹೇಳಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೀನಿ.
ಮಾಜಿ ಮುಖ್ಯ ಸಚೇತಕರು ಮಾಂತೇಶಣ್ಣ ಅವರು ಮಾಂಜರಿ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಅತ್ಯಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಮನೆಯನ್ನು ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಮಾಡಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ರು. ಅದರಲ್ಲಿ ಒಂದು 10 12 ಮನೆ ಅಷ್ಟೇ ಉಳಿದು ಅವು ಡಿಲೀಟ್ ಆಗ್ಯಾವು. ಅದಕ್ಕೆ ಕೂಡಲೇ ನಾವು ಇದಕ್ಕೆ ತಹಶೀಲ್ದಾರ್ಗೆ ಒಂದು ಅರ್ಜಿ ಕೊಡ್ತೇವೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಮನೆ ಆಗಿ ಹೋಗ್ಯಾವು, ಕೆಲವೊಂದು ಅಷ್ಟೇ ಇವು ಏನು ಕಚ್ಚಾ ಮನೆಗಳು ಅದಾವು, ಇವು ಉಳ್ದಾವು. ಅದಕ್ಕೆ ಇದೊಂದು ಭಾಳ ಹಾನಿ ಆಗೈತಿ. ಇವತ್ತು ನಾವು ನಮ್ಮ ಮಹಾಂತೇಶ್ ಕವಟಗಿಮಠ್ ಫೌಂಡೇಶನ್ ವತಿಯಿಂದ ಇಲ್ಲಿ ಭೇಟಿ ನೀಡಿ ಏನು ಘಟನೆ ನಡೆದಿದೆ ಅದಕ್ಕೆ ಸ್ಪಂದಿಸಿ ಒಂದು ಸಹಾಯಧನವನ್ನು ನೀಡಿದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಇದು ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಸರ್ಕಾರ ವತಿಯಿಂದ ಏನು ಸೂಕ್ತ ಕ್ರಮ ನಾವು ತಗೋಬೋದು ಅದನ್ನು ನಾನು ತಹಶೀಲ್ದಾರು ಹಾಗೂ ಮೇಲಿನ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊಳಕ್ಕೆ ಒಂದು ಅರ್ಜಿಯನ್ನು ನಾವು ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೀನಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.